नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पालकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी आपण शहापूरमधून पाहतोय. शहापुरात अवैधरित्या तांदूळ वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करण्यात आलेली आहे. गंगा रोड परिसरात ही कारवाई करण्यात आलेली आहे. शहापूर तहसील पुरवठा विभागाच्या तक्रारीनंतर शहापूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. शहापूर शहरातील गंगा रोड भागात असलेल्या गोडाऊनलगत धान्याच्या गोण्या भरलेला MH 04 KU 6575 या क्रमांकाचा ट्रक, ज्यावर सार्वजनिक वितरण व्यवस्था सुधारित धान्य वितरण पद्धती महाराष्ट्र शासन अशी अक्षरे लिहिली असून हा ट्रक धान्याचा काळाबाजार करण्याच्या उद्देशाने दिलेल्या मार्गात बदल करून संशयास्पद उभा असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच पुरवठा अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून शहापूर पोलिसांनी ही कारवाई करत हा ट्रक ताब्यात घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पुरवठा विभागाने या संदर्भात पंचनामा केला असता या ट्रकमध्ये जवळपास 50 किलो वजनाचे 320 कट्टे तांदूळ, ज्याचे एकूण वजन 160 क्विंटल आहे व 10 कट्टे गहू ज्याचे वजन 5 क्विंटल आहे, असा एकूण 165 क्विंटल धान्यसाठा ट्रकसह जप्त केला असून पुरवठा अधिकारी शहापूर यांच्या तक्रारीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे हे पुढील तपास करत आहेत. फार मोठी कारवाई ही करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते.